रणजी करंडक स्पर्धेत एका अनोख्या विक्रमाची नोंद झाली आहे. मेघालयच्या आकाश कुमार चौधरीनं सलग आठ चेंडूमध्ये आठ षटकार खेचत हा एक नवीन विक्रम प्रस्थापित केलाय. अरुणाचल प्रदेश विरुद्ध खेळताना त्याने या विक्रमाला गवसणी घातली आहे. प्रथम श्रेणी cricket मध्ये अशी कामगिरी करणारा आकाश कुमार चौधरी हा जगातला पहिलाच क्रिकेटपटू ठरलाय. तर आकाश कुमार चौधरीनं सलग आठ चेंडूमध्ये आठ षटकार खेचलेत आणि हा एक नवीन विक्रम प्रस्थापित केलेला आहे. अरुणाचल प्रदेश विरुद्ध खेळताना अशा प्रकारे एका एक नवीन विक्रमालाही गवसणी घातली गेली आहे. प्रथम श्रेणी cricket मध्ये अशा प्रकारची कामगिरी करणारा आकाश कुमार चौधरी जगातला पहिलाच क्रिकेटपटू ठरलेला आहे. आठ चेंडूत त्यानं आठ षटकार ठोकलेले आहेत. त्यामुळे निश्चितच हा एक वेगळ्या प्रकारचा विक्रम आहे. रणजी करंडक स्पर्धा सुरू आहे आणि अनोख्या विक्रमाची नोंद रणजी करंडक स्पर्धेमध्ये झालेली आहे. तर मेघालयाचा हा खेळाडू आहे आकाश कुमार चौधरी आणि त्यानं सलग आठ चेंडूमध्ये आठ षटकार खेचले. रणजी ट्रॉफीच्या इतिहासातला एका ओव्हरमध्ये सहा षटकार मारण्याची दुसरी वेळ आहे. रवी शास्त्री यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अठ्ठ्याण्णव मध्ये तिलक राज विरुद्ध सहा षटकार मारले होते आणि प्रथम श्रेणी cricket मधली ही तिसरी वेळ आहे ज्यामध्ये एखाद्या खेळाडूनं सलग सहा षटकार मारले. रणजी करंडक स्पर्धेत हिमाचल प्रदेश विरुद्धच्या सामन्यात Mumbai नं घट्ट पकड मिळवली. Mumbai च्या चारशे सेहेचाळीस धावांचा पाठलाग करताना हिमाचल प्रदेशचा दिवस अखेर सात बाद चौऱ्याण्णव अशी डळमळीत झाली आणि हिमाचल प्रदेश अजूनही तीनशे बावन्न धावांच्या पिछाडीवर आहे. आता तिसऱ्या दिवशी हिमाचल प्रदेशला झटपट गुंडाळून फॉलोऑन लादण्यासाठी Mumbai संघ प्रयत्नशील असेल. रणजी करंडक स्पर्धेत Mumbai संघ आपला पुढचा सामना हा पुदुचेरी विरुद्ध खेळणार आहे आणि ही लढत Mumbai च्या वानखेडे स्टेडियमवर रंगणार आहे. तब्बल दीड वर्षानंतर वानखेडेवर रणजी करंडक स्पर्धेतल्या सामन्याचं आयोजन होतं. याआधी दोन हजार चोवीस मध्ये Mumbai विरुद्ध विदर्भ हा अंतिम फेरीचा सामना वानखेडेवर रंगला होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कसोटी मालिका सुरू होण्यापूर्वी भारतीय संघाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भारताचा प्रमुख वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज पहिल्या कसोटीला मुकण्याची शक्यता आहे. दक्षिण आफ्रिका अ संघाविरुद्धच्या लढतीमध्ये सिराजच्या हाताला दुखापत झाली होती. सध्या भारतीय संघाची मेडिकल टीम सिराजच्या दुखापतीवर लक्ष ठेवून आहे. दुसऱ्या अनौपचारिक कसोटीमध्ये दक्षिण आफ्रिका अ संघानं भारताच्या अ संघाचा पराभव केला. बंगळुरूमध्ये झालेल्या अनौपचारिक कसोटीमध्ये भारत अ संघानं दक्षिण आफ्रिका अ संघासमोर विजयासाठी चारशे सतरा धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र आफ्रिकेनं पाच विकेट राखून हा विजय मिळवला. जॉर्डन हरमन यानं एक्क्याण्णव धावांची खेळी केली. कर्णधार रिषभ पंतचा डाव घोषित करण्याचा निर्णय चुकल्यानं भारत अ संघावर पराभवाची नामुष्की ओढवल्याचं बोललं जात आहे.
वळूया इतर काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. नाशिकमधल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं नाशिकला पंचवीस हजार पंचावन्न कोटी रुपये देण्याची घोषणा केली आहे. कुंभमेळ्यादरम्यान नाशिकहून घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी भाविक येणार आहेत आणि यासाठी संभाजीनगरलाही नऊ हजार सहाशे तेहतीस कोटी देण्याचं नियोजन केलं. सातारा देवळाई परिसरातल्या बांधकाम परवानगी घेतलेल्या मालमत्ताधारकांसाठी महापालिकेनं दिलासादायक निर्णय घेतलाय. महापालिकेनं या भागातलं बांधकाम परवानगीचे दर कमी केलेत. आमदार रोडवरच्या अहिल्याबाई होळकर उद्यानात झालेल्या बैठकीत अधिकाऱ्यांनी याबाबत नागरिकांना माहिती दिली. महाविद्यालयातल्या जागा कॅम्प फेऱ्यामध्ये रिक्त राहतात असल्यानं पुढच्या फेऱ्यांमध्ये परराज्यातल्या विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी मुभा देण्याची मागणी करण्यात आली आहे. पालघरमधल्या Vedanta institute of medical science कॉलेजने ही मागणी केली आहे. या मागणीसाठी कॉलेजनं उच्च न्यायालयातही धाव घेतली. पुणे महापालिकेनं मिळकत थकबाकीदारांसाठी एक अभय योजना जाहीर केली आहे. दंडाच्या रकमेमध्ये पंच्याहत्तर टक्के सूट दिली जाणार आहे. पंधरा नोव्हेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत ही योजना राबवली जाणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी दिली आहे. सोलापूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या शहर अध्यक्षपदी महेश गादेकर यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राजीनामा दिला. राष्ट्रवादी ajit pawar पक्षात प्रवेश केलाय, त्यामुळे महेश गादेकर यांची शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. रहिमतपूर इथं उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर या प्रवेशामुळे शरद पवार यांना मोठा झटका मानला जातोय. रहिमतपूर नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी सुनील माने आणि त्यांचे अनेक कार्यकर्त्यांनी हा पक्षप्रवेश केला. या प्रवेशामुळे सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. आजपासून राज्यामध्ये निवडणुकीची आता रणधुमाळी सुरू होती. राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होती आहे आणि सतरा नोव्हेंबर हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. मराठवाडा जिल्ह्यामधल्या एकावन्न पालिकांमध्ये एक हजार दोनशे बावीस नगरसेवक निवडण्याची तयारी सुरू झाली आहे. आजपासून पालिकांच्या नामनिर्देशनाला सुरुवात होतीये आणि पुढचे काही दिवस निवडणुकीची तयारी सुरू राहणार आहे. पालघरच्या बोईसर मतदारसंघात शिवसेनेत इन्कमिंग सुरू आहे. अनेक सरपंच, उपसरपंच यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. आमदार विलास तरे आणि जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. दादरच्या शिवाजी पार्क धूळमुक्त करण्यासाठी हालचाली सुरू झाल्यात. मैदानावरच्या मातीच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी महापालिका, त्याचप्रमाणे I I T तज्ज्ञ आणि रहिवाशांची समिती नेमली जाणार आहे आणि ही समिती पाहणी करून याबाबत योग्य तो निर्णय घेणार आहे.
पालघरमध्ये Mahavikas Aghadi
आगामी निवडणुकीसाठी पालघरमध्ये Mahavikas Aghadi चा तिढा सुटलाय. पालघर आणि वाडाची जागा शिवसेना Thackeray पक्षाला, तर डहाणू आणि जव्हारची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वाट्याला आली आहे.
आज आम्ही त्या ठिकाणी उमेदवारांची चाचपणी आणि.
पदवी घेण्यासाठी आता पाच वर्ष वेळ देण्याची गरज लागणार नाहीये. दहावीनंतर अवघ्या चार वर्षात पदवी मिळवता येणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणात या दृष्टीनं बदल करण्यात आलेत आणि फेब्रुवारी महिन्यात या संदर्भातली मार्गदर्शक तत्व जाहीर केली जाणार आहेत. Mumbai विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आर डी कुलकर्णी यांनी ही माहिती दिली आहे. कल्याणमधल्या कुणबी समाज वारकरी संप्रदाय मंडळाकडून गोवेली ते आळंदी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या दिंडी सोहळ्यामध्ये शेकडो वारकरी सहभागी झाले. पायी दिंडीचं आळंदीकडे प्रस्थान झालंय. मोठ्या उत्साहात ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत या दिंडीचं आळंदीकडे प्रस्थान झालं. हिमालयात झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर Maharashtra आणि Mumbai जवळच्या परिसरात तापमान आता कमी झालंय. Mumbai चं किमान तापमान एकोणीस अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलंय. त्यामुळे येत्या शुक्रवारपर्यंत किमान तापमानाचा पारा खाली राहण्याचा शक्यता आहे. तर आठवडाभर Mumbai मध्ये गारव्याचं वातावरण असेल. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, संभाजीनगर आणि अहिल्यानगर या सहा जिल्ह्यातलं किमान तापमान कमी होत चाललंय. त्यामुळे आठवडाभर चांगल्या थंडीची शक्यता आहे. रात्रीचं तापमान दोन ते चार अंशांनी खाली राहण्याची शक्यता आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात कडाक्याची थंडी वाढली आहे. तापमानात मोठी घसरण नोंदवली गेली आहे. आज पहाटे निफाड परिसरात पारा नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरला. थंडीचा जोर वाढत असल्यानं नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर शेकोट्या पेटवून थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न केला.
हा, आवरा ना ते काम. नाही नाही, जाऊ.
संभाजीनगरमध्ये जायकवाडी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडलाय. त्यामुळे जायकवाडी प्रकल्पातून विसर्ग सुरू. आतापर्यंत तब्बल एकशे एकाहत्तर टीएमसी पाण्याचा विसर्ग करावा लागलाय. रब्बी हंगामातलं पीक विमा योजना नोंदणीसाठी राष्ट्रीय पीक विमा पोर्टल सुरू झालंय. ज्वारी पिकासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी पीक विमा भरता येणार आहे. तर गहू, हरभरा, कांदा अशा या पिकांसाठी पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा भरता येणार आहे. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांसाठी चार हजार चारशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या अनुदानाला मंजुरी मिळाली आहे. शेतकऱ्यांच्या याद्या ऑनलाईन अपलोड झाल्यानंतर तातडीनं शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात का होईना दिलासा मिळणार आहे. भंडारा तुमसर राष्ट्रीय महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय आणि तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. जिल्हा वाहतूक संघटनेच्या वतीनं या मार्गावरचे खड्डे बुजवण्यात आले.
संभाजीनगरमध्ये शिवाजीनगर भुयारी मार्गातून अजूनही वाहतूक बंद आहे. त्यामुळे शहरवासियांसह सातारा देवळाईतल्या साठ हजार रहिवासी आणि वाहनधारकांची कोंडी झाली आहे. या मार्गात खड्डे पडले, दुरुस्तीसाठी हा भुयारी मार्ग बंद ठेवण्यात आलाय. मात्र अवघ्या नऊ महिन्यात खड्डे पडले कसे असा प्रश्न उपस्थित करत नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. भारतातल्या प्रदूषित शहरांमध्ये फुफ्फुसाच्या कर्करोगाचे रुग्ण हे अतिशय वेगानं वाढत चाललेत. महिलांमध्ये कर्करोगाचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे ही बाब चिंताजनक असल्याचा तज्ज्ञांचा इशारा आहे. पुण्यातल्या ग्रामीण भागामध्ये जुन्या एसटी बसमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. भोर एसटी आगाराला नुकत्याच दहा नवीन बस मिळाल्या, मात्र ग्रामीण भागामध्ये जुन्याच बस धावतात आणि या बस वारंवार बंदही पडतात. काही बस मोडकळीत सुद्धा आलेल्या आहेत. त्यामुळे भोर आगारासाठी आणखी नवीन बस देण्यात याव्यात अशी मागणी होतीये. अमेरिकेत चाळीस दिवसांपासून शटडाऊन सुरू आहे. या शटडाऊनमुळे हजाराहून अधिक विमान उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. त्यामुळे या शटडाऊनवर लवकर तोडगा निघाला नाही तर विमान कंपन्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटांना सामोरं जावं लागेल.
Zee चोवीस तास.